नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. विदर्भात बुलढाणा जिल्ह्यामध्ये जळगाव जामोद या तालुक्यामध्ये, जळगाव जामोद संग्रामपूर परिसरामध्ये भेंडवळ नावाचं एक गाव आहे. या भेंडवळ नावाच्या गावात अक्षय तृतीयेच्या दिवशी दरवर्षी घटमांडणीचा खेळ होतो आणि या घटमांडणीचा अंदाज सांगितल्यानंतर त्यावर परिसरातले 2-3 जिल्ह्यामधले शेतकरी भरोसा ठेवतात आणि त्या पद्धतीने आपल्या पीक पाण्याचं नियोजन करतात. याला भेंडवळची घटमांडणी असं म्हटलं जातं. साधारणतः एक 300-350 वर्षापूर्वीचा ही परंपरा आहे आणि ह्या परंपरेत मातीचा घट मांडला जातो, जमिनीत गाडला जातो. तिथे साधारणतः सणाच्या दिवशी जे गोडधोड पदार्थ करतात ते पदार्थ ठेवल्या जातात आणि त्याच्यावरून एक अंदाज काढला जातो. ही अंदाज काढण्याची पद्धत खरं म्हणजे या पद्धतीला कुठलाही वैज्ञानिक आधार नाही आणि त्यावरून या घटमांडणीचे अंदाज असे सांगितले जातात की राजा सुरक्षित राहील, पीक पाणी असं राहील, पाऊस अमुक प्रमाणात पडेल. अत्यंत मोघम पद्धतीचे अंदाज सांगितले जातात आणि या अंदाजावर लोक भरोसा ठेवून आपलं पीक पाण्याचं नियोजन करतात, त्यावर विश्वास ठेवतात आणि गेली अनेक वर्ष त्याचा पडताळा करून बघितला तर असं लक्षात येतं की कुठल्याही वर्षीचं कुठल्याही वर्षीच्या भाकिताशी ते भाकीत जुळलेलं नाही आहे, वस्तुस्थितीशी ते भाकीत अजिबात जुळत नाही आहे. अनेकदा या भेंडवळच्या घटमांडणीच्या संदर्भामध्ये विरोधी मतं व्यक्त झालेली आहेत. अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीनं साधारणतः अनेक वर्ष या घटमांडणीच्या संदर्भामध्ये आपली भूमिका मांडलेली आहे. या घटमांडणीला कुठलाही वैज्ञानिक आधार नाही. वऱ्हाडी भाषेत ही भेंडवळची घटमांडणी म्हणजे फोकनाड्या मारणं या पलीकडे दुसरं काही म्हटलं जात नाही. अत्यंत मोघम अशी सगळी मांडणी असते. असं म्हटलं जातं या परिसरामध्ये की तिथे जे काही ते घराणं वर्षानुवर्ष आपल्या पूर्वजांचा वारसा चालवतात त्यांना निळावंती विद्या नावाची विद्या अवगत आहे असं म्हटलं जातं. आता प्रत्यक्षात त्यांच्याशी संपर्क साधला तेव्हा हे लोक समोर येत नाहीत, काही सांगत नाहीत की आम्हाला अशी विद्या आहे, परंतु एक पद्धत असते. लोकांमध्ये अशी अफवा सोडून द्यायची की आम्हाला अमुक अमुक विद्या परंपरागत पद्धतीनं प्राप्त आहे, आजोबांनी ती मुलाला दिली, मुलांनी ती त्याच्या मुलाला दिली, अशा पद्धतीने ती पिढीजात पद्धतीनं सुरू आहे. त्या आधारावर आम्ही हे सगळं भाकीत सांगतो. परंतु या भाकिताला कुठलंही लॉजिक लागत नाही, कुठलंही तर्क लागत नाही आणि कोणतीही वैज्ञानिक पद्धती किंवा वैज्ञानिक आधार याच्या मागे अजिबात नाही आहे.
गेली अनेक वर्ष हे सगळी भाकीतं जर पडताळून पाहिली तर कशाचाच कशाला ताळमेळ लागत नाही. त्याच्यामुळे भेंडवळची घटमांडणी जी आहे ती घटमांडणी कुठल्याही वैज्ञानिक निकषांवर टिकत नाही, ही सध्याची वस्तुस्थिती आहे. तरी लोक हा अट्टहास का करतात? याला खरं म्हणजे अनेकदा अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं 25 लाखाचं चॅलेंजसुद्धा दिलेलं आहे की खरोखर जर तुम्हाला असं वाटत असेल की या भेंडवळच्या घटमांडणीत काही दम आहे तर त्या घटमांडणीच्या तपासणीसाठी तुम्ही समोर यावं. परंतु इथले जे पारंपरिक जे लोक आहेत, एकाच घरातले जे लोक आहेत, ते या पद्धतीचं चॅलेंज स्वीकारायला तयार नाहीत, ते समोर यायलासुद्धा तयार नाहीत. लोक विश्वास ठेवतात, पिढ्यानपिढ्या विश्वास. पूर्वी खूप विश्वास लोकांचा होता. म्हणजे अगदी भेंडवळची घटमांडणी जेव्हा मांडली जात होती तेव्हा विदर्भातल्या या पश्चिम विदर्भातल्या म्हणजे वऱ्हाडातल्या जवळपास 4-5 जिल्ह्यांमधले लोक, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम मिळेल त्या वाहनाने तिथे येत होते आणि एक 8-10 हजार लोक तिथे जमा होत होते. हळूहळू अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं याची पोलखोल करणं सुरुवात केली, याच्यातला अवैज्ञानिकपणा, फोलपणा लोकांना सांगायला सुरुवात केली. त्याच्यामुळे हळूहळू त्याचं कमी झालं. वर्तमानपत्रांनी सध्या ही भेंडवळची घटमांडणी जिवंत ठेवलेली आहे. खरं म्हणजे वर्तमानपत्रांवर मोठी जबाबदारी आहे. त्यांनी सामाजिक प्रबोधन केलं पाहिजे, सत्य ते मांडलं पाहिजे. भारतीय घटनेत ज्या वैज्ञानिक दृष्टिकोनाचा प्रसार प्रचार करण्याचं जबाबदारी प्रत्येक नागरिकांवर दिलेली आहे. सायंटिफिक टेम्पर समाजात निर्माण झालं पाहिजे, ही जबाबदारी खरं म्हणजे वर्तमानपत्रांकडे सुद्धा आहे, मीडियाकडे सुद्धा आहे. पण मीडियानं अक्षरशः त्याच्याकडे डोळेझाक केलेला आहे. काही प्रमाणात मीडियानं आता ते प्रमाण कमी केलं. पूर्वीच्या काळामध्ये सगळ्या वर्तमानपत्रामध्ये मुख्य पानाची हेडलाईन होत होती भेंडवळचं भाकीत, म्हणजे जणू काही लोकांची खूप क्युरियासिटी आहे, खूप लोकांची उत्सुकता लागली, अशा पद्धतीचं वातावरण वर्तमानपत्रच निर्माण करत होते. हळूहळू वर्तमानपत्रांनासुद्धा त्याचा फोलपणा लक्षात आला आहे. आता वाचक शिल्लक आहेत म्हणून मग कुठेतरी आतल्या पानावर, सिटीच्या पानावर ह्या बातम्या लागतात. लोकांचा ओढाही हळूहळू कमी झाला आहे. तिथे जाणाऱ्यांची गर्दी ओसरलेली आहे, लोकांना त्यातला फोलपणा लक्षात आलेला आहे. त्याच्यामुळे भेंडवळच्या घटमांडणीचा फार काही प्रभाव लोकांवर राहिलेला नाही. आणि तसंही विदर्भातल्या हा पश्चिम विदर्भ जो आहे, ज्याला आपण वऱ्हाड म्हणतो, त्या वऱ्हाडातल्या 4-5 जिल्ह्यांमध्ये त्याचा खूप वर्षापूर्वी प्रभाव होता. आता केवळ अकोला आणि बुलढाणा जिल्हा या 2 जिल्ह्यांपुरता हा प्रभाव मर्यादित आहे. तरीही प्रभाव ओसरलेला आहे. आता सध्याच्या घडीला जर आपण गेलो तर एक 400-500 लोक त्या ठिकाणी एकत्रित आहेत. आता कुठे 8-10 हजार लोकांची गर्दी, लोकांची उत्सुकता आणि कुठे आता 4-5 हजार लोक, 400-500 लोक, हा परिणाम सगळ्यांना लक्षात आलेला आहे. आता हळूहळू ते ओसरलेला आहे. त्या परिसरातले अनेक विवेकी लोक असतो की अंधश्रद्धा निर्मूलन चळवळीचे कार्यकर्ते असो, स्वतंत्र मेंदूनं विचार करणारे लोक असो, एज्युकेटेड शेतकरी असो, ते एज्युकेटेड शेतकऱ्यांचा, BSc agree असणाऱ्या शेतकऱ्यांचा अजिबात या घटमांडणीवर भरोसा नाही आहे. जे अशिक्षित शेतकरी आहेत, वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीनं शेती करतात, त्यांचाच केवळ आता या भेंडवळच्या घटमांडणीवर विश्वास उरलेला आहे. शेतकऱ्यांना माझा सल्ला असेल की आधीच आपण वेगवेगळ्या सगळ्या या सरकारची नीती, सरकारची धोरणं, बियाणे कंपन्या, कीटकनाशक कंपन्या यांच्याकडून होणारी फसवणूक आणि कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये भाव मिळण्याची जेव्हा प्रसंग येतो तेव्हा अडत्यांपासून तर अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांपासून शेतकरी हा नागवला जातो, लुबाडला जातो, लुटला जातो. अशावेळी भेंडवळच्या घटमांडणीचा हा अंदाज, अवैज्ञानिक अंदाज, ज्याला काहीही आधार नाही, अशा बिनबुडाच्या या भाकितांवर विश्वास ठेवून स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नका, एवढं शेतकऱ्यांना या ठिकाणी आव्हान करतो आणि थांबतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.